Hello friends, welcome ladies fashion club. तुम्ही कमेंट केली होती आधीच्या व्हिडिओला का चार ते पाच वर्षाच्या मुलीचा पंजाबी ड्रेस आम्हाला कटिंग करून दाखवा आणि सगळं कटिंग करून दाखवा आणि शिवून दाखवा. तर प्लीज तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, मी खास तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये झाला तरी चालेल, पण मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे का कटिंग कशी करायची, माप कसं घ्यायचं, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. सो प्लीज तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर आधी आपण ड्रेसचं माप कसं घ्यायचं ते बघू आणि नंतर कटिंग बघूया. त्याला खर्च किती लागणार आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. एक तर चार ते पाच वर्षाच्या मुलीचा पंजाबी ड्रेस रेडीमेड पाहिजे तसं आपल्याला भेटत नाही. तर आपली मुलगी ही साडेचार वर्षाची मुलगी आहे आणि ही फारच तुम्हाला कळतच असेल ही मुलगी कशी आहे ती. तर आपण इथं मेजरमेंट घेऊया आणि नंतर तुम्हाला मी कटिंग करून दाखवेल, नंतर ती घालून पण दाखवेल की ड्रेस कसा दिसतो ते. सुरू करा.
हगालीले बापू.
सगळ्यात आधी आपण पूर्ण उंची किती आहे ते घेणार आहे. आपल्याला जेवढी टॉपची उंची हवी आपण तेवढी उंची ठेवायची. इथे शोल्डर पासून आपण उंची घेणार आहे. तर आपल्याला मला लॉंग टॉप शिवायचा आहे, तर मी उंची तेवीस इंच ते बावीस इंच उंची ठेवणार आहे. तर आपण ती लिहून घ्यायचं आहे, साडेबावीस पाठीमागून. त्यानंतर आपण
तनु.
शोल्डरचं माप घेणार आहे, नऊ इंच शोल्डर आहे. त्यानंतर आपण पुढचा गळा घेणार आहे, साडेचार इंच पुढचा गळा आहे. नंतर आपण स्लीवचं माप घेणार आहे. स्लीवचं मेजरमेंट आपण पाहिजे तेवढं घेऊ शकतो, पण मी हा टॉप स्लीवलेस ठेवणार आहे, त्याच्यामुळं मी स्लीवचं माप घेणार नाहीये. त्यानंतर आपण छातीचं मेजरमेंट घेणार आहे साडे एकवीस. त्यानंतर आपण कमरेचं मेजरमेंट घेणार आहे साडेवीस. सरळ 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 राहा. त्यानंतर आपण खाली सीटचं माप घेणार आहे, ते साडे एकवीस आहे. पॅन्ट आपण जिथून घालतोय तिथेच धरायचंय आणि तिथून पुढे आपण पॅन्टचं माप घेणार आहे. मी सिगार पॅन्ट शिवणार आहे, त्यामुळे मी इथे जो घोटा आहे त्याच्यावरतीच आपण थोडंसं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर मी इथे फक्त एकवीस इंचाची पॅन्ट शिवणार आहे, एकवीस किंवा बावीस इंच, बावीस इंचाची मी पॅन्ट शिवणार आहे. आणि इथे बॉटम आठ इंच, आठ इंचाचं बॉटम आहे. आणि सरळ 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 कमरेचं माप एकवीस इंच आहे.
जर तुम्हाला स्लीवलेस मध्ये प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हे मेजरमेंट जे असतं आर्म होलचं हे घेऊन ठेवा. खाली.